नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
मध्ये आत्याचा पोरगा आहे, कौलवाडीचा कैलास कवळे, कैलास कवळे यांचा पोरगा आहे.
कैलास कैलास यांचा मुलगा बापू बोला.
लोकांना आणि फेस करायला पाहिजे असं तुम्ही सांगत जा.
हा खरंय. कैलास भाऊ त्यांनी भरपूर आर्मी मध्ये पुरं लावलेले आहेत. त्यांचे मुलं पुत्र हो ऐसा.
आमच्या गावाचा काशीनाथ गवडे आणि गोडीचा दोन पोराला ए आया, ए आया. मूर्ती लहान पण कीर्ती महान. विकी करे काका पवारांचा पट्टा महाराष्ट्र चॅम्पियन चार वेळा चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन हा विकी करे.
हो शबास शबास
एकतीस हजाराची कुस्ती आहे.
शबास. अर्जुन पुरस्कार काका पवार यांचा पट्टा विकी करे मैदानात आलेला.
मैदानात थांबू नका. मागच्या लोकांना कुस्ती निघून जोडा पण चालतात ना.
हा अर्जुन पुरस्कार काका पवार.
विकी करे विकी करे एकच फोन केला की नंदाळ्याच्या मैदानाला यावं लागेल बा.
बरोबर बरोबर.
पोरगाने आदर आदर केला आणि एकच फोनवरती सांगितलं की मी येईल, इनाम जो द्या तो द्या, पण मी तुमच्या मैदानाला येईल.
खरंय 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 खरंय.
कारण की मागच्या वर्षी मैदान चांगलं झालं, त्याने युट्यूबला बघितलं होतं की नंदाळ्यासारखी शिस्त कुठे नाही.
हो बरोबर बरोबर. नंबर आम्ही तुम्हाला फोन नंबर टाकलेला आहे लालू बोला. किती करायचा आमच्याच हाताने कुस्ती लागलेली आहे. हो हो धन्यवाद. हरकत नाही. दुसरी कुस्ती सुद्धा युवराज शिंदेची, संदीप बिंदर सुद्धा आम्ही या यात्रा कमिटीनुसार आम्ही टाकलेल्या आहे. हा खऱ्या अर्थाने ही कुस्ती दोनच टाकले, पण जोड आणि तोड आम्ही या नंदनगरीमध्ये टाकलेले आहे. आम्हाला मान दिला म्हणून हे दोन शब्द आम्ही त्यांना सांगितलं होतं. ही विकी करे या शब्दाच्या ओळी सुद्धा मोरपंखी जाते आणि मोलरत्न म्हणून ओळखले जातात. हे सुद्धा आपल्या मैदानात उपस्थित झालेला आहे.
आणि पहिल्या कुस्ती दिली नाही मी तेव्हा मैदान फिरायला
खरंय. एक एक शाबास.
गौरवची कोणासोबत लागलेली
खरंय महाराज.
गौरव फिराणी का
शेवटची जोड होईल सायगावचा गौरव.
सायगावचा गौरव, सायगावचा गौरव आणि हा कुस्ती
शेवटची जोड आहे लालू पलान. खऱ्या अर्थानं पाहायला गेले सायगावचा गौरव शेवटची लावा, गणेश गटरीची लावा. अजून भरपूर मध्ये पाच गुडाचे गणू.
गोडी दादाची कुस्ती लावा, चांगला बदला
हा लावा की. भरपूर मुलं आले आहेत पाच पाच हजार वाले.
चालू का तुझे टाइमपास नाही करा ना.
ज्यांना पाच हजार दहा हजारची कुस्ती करत त्यांनी मैदानात या.
साडेपाच वाजले मी बघतो आता बदलांना मान ठेवला नाही मी घेऊन सहा का केले, सहा केले, मग सहा केले ना, सहा तयारी करा.
चला, हर्सुल विरुद्ध सायगावचा गौरव, फटाफट करा.
भैया पाच हजार रुपये याला पाच हजार रुपये लाव
आम्ही पाचही जिल्ह्यामध्ये कुस्ती समालोचना करतो. हा हा असा इतिहास घातला पाहिजे म्हणून आम्ही नंदनगरी. हा, काय काय लोकांना फक्त
हॅलो, गणेश बलवान पाच हजार वरती फिरतोय. पौराचे परवीन पहलवान असेल तर मैदानात या.
गणेश गटी पाच हजार
पौराचे परवीन पहलवान असतील तर मैदानात या.
लावा की यांच्या सोबत कुस्ती आता कोण करणार आहे म्हणून मैदानात चला या, चला. गणेश गटी सोबत कोण आहेत मैदानात या, बघू की ताकद लावा की कोण आहे. पाच हजार रुपयावर. हा, शरीर करे संपत्ती आहे, आरोग्य करी संपत्ती आहे, रक्ताचा पाणी करायला लागतं म्हणून हर्सुला तयारीला होता हा गणेश गट्टी. हा ज्योतिराम भाऊ यांचा पट्टा आहे. हो, लावा की ताकद, बघू की जोडी, करा की कुस्ती. विक्की माळी किती आहे? तीन हजार. विक्की माळीवर तीन हजार. कोण करायचे कुस्ती?
या मैदानात.
विक्की माळी तीन हजार रुपये. कोणाला कुस्ती करायची असेल त्यांनी मैदानात चला, फटाफट चला मैदानात. समीर पाटीलची जोड आणि तोड लागले बापू पलान, कैलास राठोड यांचा मुलगा कुणाल माळी मेडालिस्ट, लहान कीर्तिवंत, पण कुणाल माळीचा इतिहास लय मोठा आहे कुंजर गावात. हा, अत्यंत गरीब कुटुंबात आलेला जन्म हा कुणाल माळी. ललित पलान सुद्धा अति सुंदर खेळ, नाना पलान.
सर, सर, फक्त मैदानात सत्य परिस्थिती सांगा.
हो बोला
पलवंत नाही, पलवंत आहे की गुलाब दादा हे पोरं तीन तीन चार चार हजारावर कुस्त्या करतात बैलगाव आणि आमच्या गावात कमी इनाम देतोय का?
बोला सर. खरंय खरंय खरंय, बरं, एकदम योग्य आहे
इनाम एवढा देतो मग सारखं कुस्तीला बाबा.
तुमचा.
बरोबर आहे.
म्हणजे मग आम्ही खराब आहोत का?
काही काही लोकांच्या गावापर्यंत शेवटची पाच हजारची कुस्ती लागते, तो संध्याकाळपर्यंत लागते. इथं नंदनगरी असं आहे, नंदाळे गावमध्ये येताना तर लगेच पाच हजार रुपयाची कुस्ती लागते, ती नंदनगरी आहे. काही काही लोकांकडे गावामध्ये शेवटची तीन हजार आणि पाच हजारचीच होते. मी भरपूर आखाडे त्यामध्ये पाहिलेले आहे. पण हे नंदाळे असं गाव आहे, अत्यंत गुरु कुटुंबाला ही यात्रा कमिटी आहे. सर्व यात्रा कमिटीनुसार ही चालते. आम्ही सुद्धा बोलतो ती यात्रा कमिटीनुसारच बोलतोय. हा, सर्व गाणे आणि डीजे जे वाजते ती यात्रा कमिटी. हो, त्यांच्याशिवाय सुद्धा डोळ्याची पारणे फिरत ना, अशी यात्रा कमिटी आहे. आणि जोड आणि तोडाची कुस्ती चालू आहे, ही यात्रा कमिटी आहे. सर्व गाणे आणि डीजे आम्हाला जे चालू करायचं आहे ती यात्रा कमिटीनुसार बोलावं लागतं. का एकाचं नाव घेतलं ना एकाला राग, एकाचं नाव घेतलं एकाला राग घेतला, आम्ही यात्रा कमिटी बोलतो. हा, आम्ही काय काय आमच्या भागामध्ये राहिलो आम्ही रोकडा बोलतो, आम्ही कोणाला घाबरत नाही. का आम्हाला यात्रा कमिटी त्यांचे दोन माणसे राहिले सुद्धा नऊ माणसे आमचे राहतात. ती यात्रा कमिटी सुद्धा नंदनगरीमध्ये ही पावनभूमीमध्ये आम्ही ती इथं आलेलो आहोत.
हॅलो हिरे सर, किती वेळा आवाज दिला? युवराज शिंदे, संदीप बिडनर कुस्ती लागते, परत चालू होते
शहाऐंशीला संदीप पिंडर तुमचा पाठीशी आहे.
मैदानात या ना.
हा, काय काय लोकांचा आवाज जात नसेल त्यांनी ऐकून घ्या.
शेषराव छोटू नाना, आता कुस्तीमध्ये घेऊ नका, ती थांबवा तिकडे, ती मानाची कुस्ती लावा. संदीप पिन्नर आणि युवराज शिंदे.
बोला. शहाऐंशीला मिळणार असताना युवराज शिंदे बालगोपाल तालीम त्यांनी मैदानात या. फटाफट दुसरा पुकार, दुसरा पुकार मी घेणार नाही. आला का? संदीप पिन्नर मैदानात आलेला आहे. चला, संदीप पिन्नर मैदानात आलेला, युवराज शिंदे आलेला आहे. ही दोन नंबरची कुस्ती जोड आणि तोड झालेली आहे. ही फक्त चिकट मारती सारखी कुस्ती आहे, ही बघण्यासाठी आहे. ही कुस्ती आपणच टाकली आहे. ही कुस्ती अशी बातमी पन्नास रुपयावर कुस्ती करणारा युवराज शिंदे, ही पन्नास रुपये कुस्ती करणारा युवराज शिंदे ही पाचच वर्ष पाच वर्षामध्ये ती पंधरा हजारची जोड आहे. ही सोपं नाही, तयारी केलेली आहे. हा संदीप पिन्नर सुद्धा, हे गौरव देवरे सुद्धा जो आलेला आहे उत्तर महाराष्ट्र केंद्रामध्ये, याची सुद्धा मी शंभर रुपयाची कुस्ती लावलेली आहे आमच्या भागामध्ये. आता एकही तालुका नाही, पाचही जिल्ह्याची ओळख निर्माण मी करून देतो. पन्नास पन्नास रुपयाच्या कुस्त्या करणाऱ्या मल्ल जीवन शिंदेनी घडवलं, ते आज क्विंटलचं झालेलं आहे. ती आज अकरा ते एकवीस हजारची कुस्ती करणार आहे. हे मल्ल सुद्धा नंदनगरीमध्ये आलेला आहे. हो, बोला की झालं.
हॅलो, एक नाशिक केसरी एक मेडलिस्ट.
हो, शाबास.
सोपं नाही. अरे पन्नास शंभरच्या कुस्त्या असं आमच्या डोळ्याच्या डोळ्याच्या नजरेने आम्ही पाहिलेलं आहे. हा आता सोपं नाही. अठ्ठावीस वर्ष झाले या कुस्तीच्या नजरेमध्ये आम्ही एक एक वस्तादांना ओळखतो. आम्ही आठ वर्षाचे होतो, बबलू पलान सुद्धा इथे बसलेला आहे. हा बशीर पलान उंच गडी रुंद छाती मजबूत खांदे, जळगाव जिल्ह्याचा भवईचा भवईचे आमचे बशीर पलानचे कुस्ती सुद्धा आमच्या नजरेमध्ये.
हॅलो, आशिष पहलवान मैदानात फिरतो.
आसिफ पलान फिरतोय म्हणजे किती वर फिरतोय?
हिंदी दिवशी एकटा तालीमचा वस्तात होतो.
आसिफ पलान हा चीजगावांचा आहे, कलवारीला तयार करणारा पला हा किती वर फिरत आहे? फक्त बोट दाखवा की आम्ही बोलतो त्याचा इतिहास.
अजून इनाम जाहीर झालेला नाही.
हा खरं नाव पुकारापेक्षा त्याचा इनाम ठेवला पाहिजे म्हणून हा इतिहास पूर्ण आपला महाराष्ट्र हजारो कुस्ती असोसिएशन मध्ये पाहिला पाहिजे. हा किती वर फिरतोय म्हणून. हा इथं आम्ही चेहरा पाहायला आलो नाही, कुस्ती पाहायसाठी आम्ही सर्व ग्रामस्थ उभे आहे. हा आम्ही फक्त याच्या चेहरा पाहते नाही, आम्ही त्याची कुस्ती पाहण्यासाठी आलेलो आहे. त्याकरता तुम्ही यासाठी आम्ही बसलेलो आहोत. हा शिरूरचे आमचे मित्रमंडळ राजपाटील सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा बग्गी आले, त्यांना सुद्धा शांतीगोडाची जोडी आणि कुस्तीवर प्रेम करणारे आमचे राज्य भाऊ हे सुद्धा उपस्थित या नंबरवर बोलवलं, त्यांनी सुद्धा मनापासून अभिनंदन निर्माण झालेली आहे. आज ही बघा दोन मुलाचे वडील आहे, पण असा एकही मल्ल आखाडामध्ये त्यांच्यावर पडणार म्हणून ती इतिहास आहे. असा एकही इतिहास नाही की पडून बचत त्यांच्यावर पडून जाईल, असा ही कीर्तिवान त्यांनी आम्हाला पाहिलं पाहिजे म्हणून ते प्रवीण देशमुख या मैदानात आलेला आहे. हा हाथी घोडे तोप तलवार फौज तेरी सारी है, जंजीर में झगड़ा राजा मेरा अभी सबसे भारी है. आम्ही स्वतःने मुखाने नाही, आम्ही नजरेने त्याची कुस्ती पाहिलेली आहे. वजन एक क्विंटल जर राहिलं तुझा ते पडणार का नाही विचार केला पाहिजे. त्या धरणार कोण? हा इतिहास त्यांनी घडवला की प्रवीण देशमुख या पाचोरा तालुक्यामध्ये ते कुराड या गावाच्या. हा सोपं नाही. विचारा का एखाद्या जुनं करायचं जुनं म्हणलं ना प्रवीण देशमुख कसा आहे या की मैदानात बघू की कुस्ती ते लढला पाहिजे आणि खेळला कसा पाहिजे, ती निकाली कुस्ती केली पाहिजे. हा सोपं नाही. भरपूर मंडळ उपस्थित आहे. म्हणजे आम्ही बोलू की कुस्ती अजून भरपूर टाइम आहे, शेवटची कुस्तीला आपण लई इतिहास आहे.
हॅलो, इम्रान पठाण, इम्रान पठाण विकी करे तयारीला लागायचा निरोप द्या.
शाबास. युवराज शिंदेची कुस्ती झाल्यानंतर त्यांनी पंधरा वीस मिनिटांमध्ये तयारी करायची सुरुवात करायची आहे. आता लगेच सुरुवात करू नका. इरफान पठाण आणि विक्की करे तयारी सुरुवात करू नका.
युवराज शिंदेचा झाल्यानंतर ही कुस्तीची तयारी सुरुवात, ही पूर्ण कुस्ती तुम्ही बघून घ्या. दोनच मिनिटं आपली तयारी बघा लागणार. हो, माझं असं म्हटलंय, शेवटची कुस्तीला ही आपली शेवटची कुस्ती ठेवली पाहिजे म्हणून. हा, शेवटची कुस्ती आहे, त्यामुळे शेवटची कुस्ती केली पाहिजे. हो,
आता जास्ती टाइम जर सोडी दे कुस्तीची मानवी कुस्ती फिरवणार सर.
गणू गणू जय मल्हार व्यायामशाळेचे बबलू पलवान यांचे पट्टा गणू पलवान हे सुद्धा उपस्थित आहे. कुस्ती उपस्थित नव्हे, कुस्ती चालू.
सर डाव करायला लावा, डाव.
हा, डाव करा, डाव करा, डाव दाखवा, डाव करा, निकाली कुस्ती करा. हो,
मनोज तात्या, मनोज तात्या, हॅलो मनोज तात्या, मैदान पोर खावा युवराज शिंदे संदीप कुस्ती एक बरोबर करा तिथं. हो, कुस्ती ठेवा. हो,
Hello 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 hello
मैदानातील कोणी शांत करायचं नाही.
हॅलो हॅलो, पंचाचा निर्णय अंतिम असणार आहे. चला पहिला
पहिले
आता ती संदीप दिन्नर आणि युवराज शिंदेची दोन नंबरची कुस्ती पोस्टरवरती घ्या. मध्ये कुस्ती लावू नका आता, विनंती आहे.
आग्रहाची विनंती करतो, मैदानात सर्व पंचकृषीतील मंडळी आलेली आग्रहाची विनंती करतो, कुस्तीचा निर्णय फक्त पंच देईल, मध्ये कुणी हात दाखवायचा नाही. आज मागच्या वर्षी असंच झालं, पंचांचा निर्णय तोच अंतिम निर्णय होईल, हे हा निर्णय बदलणार नाही.
हो, हे बघा, मगाशी प्रवीण पेलवान फिरत होते मैदानमध्ये. इतकं मोठं शरीर परमेश्वराने त्यांना दिले, ही खऱ्या अर्थाने परमेश्वराची देण आहे. एखाद्या आपल्याही घरामध्ये असा तगडं हत्यार तयार व्हावं असं वाटत नाही का? शरीर जपा. कोरोनासारखं महाभयंकर संकट येऊन गेलं या देशावर. त्याच्या शरीरात ताकद होती, त्याच्या शरीरात शक्ती होती. लालभाऊ थांबा, लालभाऊ थांबा, ए लालभाऊ थांबा. ज्याच्या शरीरात ताकद होते, त्याची इम्युनिटी पॉवर चांगली होते, तो कोरोनामध्ये कणखरपणाने जीवन जगला. आणि ज्याला बीपी आहे, ज्याला शुगर आहे, त्याला कोरोनाने फार त्रास दिला. म्हणून शरीर जपा. शरीर संपत्ती ही पहिली संपत्ती.
संपत्ती आहे. चला कुस्ती करा पहिलवान. शरीर संपत्ती ही पहिली संपत्ती आहे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्बही एक सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा पुन्हा. धन गेलं तर परत मिळवता येतं, सत्ता गेली तर मिळवता येते, मित्र गेला तर मिळवता येते, पत्नी गेली तर मिळवता येते, पण परमेश्वरानं दिलेलं शरीर एकदा गेलं ते परत मिळवता येत नाही. यासाठी बलदंड शरीराची पिढी आपल्याला तयार करायची हे आपल्या पुढचं आव्हान आहे आणि म्हणून याची कुस्तीचे मैदान आहे. जबरदस्त कुस्त्या चालू आहे. या कुस्तीनंतर पोस्टरवरची दोन नंबरची कुस्ती लागेल युवराज शिंदे आणि संदीप भिंडार.
बाळा दादा हो मागे सर, हा कुस्ती मागे
हो हा जळगाव जिल्हा धुळे संभाजीनगर मध्ये आम्हाला
थोडं मागे सरका.
हॅलो
बारा पवार पुढे गेट पुढे बाजूला का गेट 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 पण मागे सरकला.
हॅलो हॅलो तुम्ही करा ना, क्लिअर करा ना, पूर्ण क्लिअर करा तुम्ही. हॅलो
हिरे सर टाइमपास करू नका. सूचना द्या विकी करायला, इम्रानच्या त्याला सूचना देऊन टाका तयारीची.
हा
गुलाब गुलाब दादा त्यांना तयारी करू द्या.
दोन मिनिटं लाला भाऊ, हे बघा माझी एक विनंती आहे आपणास. आपण एवढं सुंदर मैदान घेतलं, एकतीस हजार रुपये इनामावरची आपण ती एक नंबरची कुस्ती लावली, तर माझी विनंती अशी आहे की शेवटला शेवटला ती कुस्ती घ्या अशी माझी विनंती आहे. मग तुम्ही ठरवा, ग्रामस्थ पंच
पंच कमिटी करतो, सूचना आलेली आहे, मध्ये प्रॉब्लेम समजून घ्या.
हा ओके, काही हरकत नाही. हे बघा इम्रान पेलवान आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विकी करे तयारीला लागा. काही वेळातच आपली कुस्ती या मैदानामध्ये एक नंबरची एकतीस हजार रुपये इनामावरची कुस्ती या मैदानामध्ये लागणार आहे. त्यामुळे इम्रान पेलवान आणि विकी करे आपणास विनंती आहे, तयारीला लागा.
हिरे सर तुमच्या कॉमेंट्रीला इनाम आलेला सफराप्पाकडनं दोनशे रुपयाचा.
बोला. बर, धन्यवाद. सुप्राप्पा वस्ताद करतो दोनशे रुपये माझ्या कॉमेंट्रीसाठी, त्याबद्दल धन्यवाद.
आता सूचना द्या बाबा दादा, तुम्ही रूप खाले बसिल्या, सीताराम तुम्ही आधी खाले बसिल्या.
धन्यवाद सुप्राबा.
आता कोणता फिरवू नका.
चला संदीप पिंडार आणि विरुद्ध युवराज शिंदे, टाइम द्या आबा, कुस्तीला टाइम द्या, समोरच्या कुस्तीला टाइम द्या आबासाहेब.
हे कुस्ती बरोबर, हे कुस्ती बरोबर करा ना.
टाइम द्या ना.
बाहेर जा, बाहेर जा, बसा आप्पा, बाहेर जा.
हा जाऊ द्या आप्पा, काढा. हा ती आपल्या शेवटी कुस्ती काढा, कुस्ती बरोबर.
करा. पाय पडत खाली बसिल्या बस किशोर सुद्धा इनाम फिरन बंदरा आणि पाय पडत थांबा आणि बटिल्या.
आता
कुस्तीला काही महत्व आहे का? लोकांना इनामनी कुस्ती चांगली तर का उद्या?
नाना पहलवान बोला, किती कुस्त्या बाकी आहेत अजून? हो. युवराज शिंदेची कुस्ती पाहण्यासाठी सर्व अनमोल रत्न बसलेले आहे. हो.
हो. हॅलो पंचांना, हा पंच तात्या तात्या संपली काही चालू राहिलं तर सोड का द्या.
सोड द्या.
दोन मिनिटं टाइम, एक मिनिट
हा चला सोड करा. बापू बोला, थांबा समीर, थांबा, सोड करा.
सोड करून द्या.
ती पुढची कुस्ती लावायची आम्हाला.
अहो अरे का तात्या, तुम्हाला सांगतो, कुस्ती जास्ती जर चालली त्याला सांगायचं भाऊ एक मिनिट तुला टाइम देतो, एक मिनिटाच्या वर टाइम राहणार नाही.
हो हो. गणू पलान विरुद्ध पृथ्वी चांदवड, जोड आणि तो निकाली कुस्ती होईल. पूर्ण पाठ लागल्याशिवाय कुस्ती मिळणार नाही. चला, आवाज एक, दोन, बस.